दादासाहेब हे एक वेगळ्या प्रकारचं रसायन होतं. कोणत्याही राजकीय वारसा तसा बघितलं तर त्यांना नव्हता. पैसा संपत्ती नसताना, कोणत्याही मोठ्या राजकीय पक्षाचं त्यांच्याकडं लेबल नसताना त्यांनी तब्बल तीस वर्ष आमदारकी आणि तेरा महिने लोकसभा आणि नंतर सहा वर्ष राज्यसभा, पुढं ते बिहारचे, सिक्कीमचे, केरळचे राज्यपाल म्हणून त्यांनी काम केलं आणि कुणालाही हेवा वाटावा अशा प्रकारची दादासाहेबांची ही कारकीर्द झाली. शिवसेनेचे अनंत गुडे यांनी गवई साहेबांचा लोकसभेमध्ये पराभव केला, मात्र पराभवानंतर सुद्धा दादासाहेबांनी मतमोजणी केंद्रावरच गुंडेंना मिठी मारली, त्यांचं अभिनंदन केलं. या त्यांच्या कृतीतनं त्यांनी परिपक्व लोकशाहीत राजकीय वैमनस्य कसं विसरून जायचं याचं उत्तम अशा प्रकारचं उदाहरण घालून दिलं. मला वाटतं आताच्या राजकारण्यांनी या गोष्टी शिकल्या पाहिजेत. विरोधक म्हणजे आपले वैचारिक विरोधक असतात, ते आपले शत्रू नसतात, असं दोन्ही बाजूनी समजून घेतलं पाहिजे. मात्र आता राजकीय विरोधकांना लोक शत्रू मानायला लागलेले आहेत. ही अत्यंत क्लेशकारक अशा प्रकारची बाब आहे. आपण एकीकडे शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचा आणि त्याच महाराष्ट्रात अशा प्रकारच्या घटना होतात, या मनाला वेदना देणाऱ्या असतात. आयुष्यभर रिपब्लिकन पक्षासोबत काम करणाऱ्या दादासाहेबांचं अमरावतीतलं जे घर आहे ते मुख्यमंत्री महोदय काँग्रेस नगरमध्ये आहे आणि त्यांच्या घराचं नाव कमलपुष्प आहे. म्हणजे काँग्रेस नगर नगरमध्ये घर, अर्थात दादासाहेबांच्या पत्नींचं नाव कमल आहे, त्याच्यामुळे ते कमलपुष्प. परंतु कधी कधी काँग्रेसचं पण जुळून आलंय, कमळाचं पण जुळून आलंय, त्याच्यामध्ये त्याच्यात वेगळं काही नाही आहे. परंतु एकंदरीत गमतीचा भाग सोडून द्या, मात्र दादासाहेबांनी शेवटपर्यंत आंबेडकरवादी विचार सोडला नाही, हे त्यांचं फार मोठं मोठेपण आहे. आणि आम्ही लहानपणी बघायचो, मी फार लहानपणापासून दादासाहेबांना बघितलंय, तो पानाचा डबा आणि त्यांचं ते रुबाबदार व्यक्तिमत्व आणि सतत पान खात खात ते बोलायचे, जबरदस्त त्यांचं वक्तृत्व असायचं, म्हणजे श्रोते वर्गाला खिळून ठेवायचे अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांचे वक्तृत्व होतं. राजकीय क्षेत्रामध्ये अनेक पदं भूषवून सुद्धा अत्यंत साधा असणारा नेता अशी रासू गवई साहेबांची ओळख होती. आणि त्यांच्या कारकिर्दीत काही वर्ष ते सत्तेबाहेर पण होते, पण दा-, त्यांच्या दारात असणारी लोकांची गर्दी ही शेवटपर्यंत कधी कमी झालेली नव्हती.